शिर्डीच्या श्री साईबाबांवरील भाविकांची श्रद्धा दिवसेंदिवस अधिक दृढ होताना दिसत आहे. देश-विदेशातील साईभक्त भक्तिभावाने साईबाबांच्या चरणी विविध प्रकारचे दान अर्पण करत असतात. याच श्रद्धेचे दर्शन आज राहता तालुक्यातील लोणी येथील साईभक्त आरती अशोक बिहानी यांनी घडवून आणले आहे. आरती बिहानी यांनी श्री साईबाबांच्या चरणी सुमारे 12 लाख रुपये किमतीचा 73 ग्राम वजनाचा आकर्षक व नक्षीकाम केलेला सुवर्ण ब्रोच अर्पण केला. सदर ब्रोच श्री साईबाबा संस्थानच्या अधिकाऱ्यांकडे विधिवत सुपूर्त करण्यात आला. या प्रसंगी श्री साईबाबा संस्थानच्या वतीने दानशूर साईभक्त आरती अशोक बिहानी यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आला. साईबाबांच्या कृपाशीर्वादाने आपल्या जीवनात सुख, समाधान आणि समृद्धी प्राप्त झाल्याची भावना व्यक्त करत कृतज्ञतेपोटी हे दान अर्पण केल्याचे बिहानी यांनी सांगितले. शिर्डीतील साई मंदिरात दररोज लाखो भाविक दर्शनासाठी येत असून अशा प्रकारच्या दानामुळे साई भक्तांची अढळ श्रद्धा आणि साईबाबांवरील विश्वास अधिक दृढ होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.